आज आपण जाणार आहे प्राचीन काळातलं भुयार बघायला, म्हणजेच कर्जा देवीच्या पाया पडायला. अगदी मोटू पतलूच्या जोडीवानी दमादमाने गाडी चालवत शेवटी जिथं आपण ट्रॅकिंग करणार आहे तिथं येऊन पोचलोय. आता आपल्याला भावांनो ती बघा वरचं देवाळ दिसतंय का, तिथं जायचंय. आता बघा वाईज पुढे चालत आल्या उन्हापासून वाचायसाठी शर्टाचा असं जुगाड बनवलंय आणि आमचा लुक असा झालाय जणू काय आम्ही जुन्या काळातले शिकारीच आहे. असं डोंगरात बिंगरात चढाय मला तर लय बाबा मजा येते.
ती फटतीनं चढायला लय खतरनाक मजा येते.
गोट्या बाबा म्हाताऱ्या माणसाने चार जागेवर बसतोय आणि मला म्हणतोय Omya का थांब की व्हायच.
तर माझा विषय असा आहे, अंग गरम झालं की मला नाही थांबू वाटत.
शेवटी 15 मिनिटाच्या स्ट्रगल नंतर आपलं मिशन कंप्लीट झालंय आणि इथं पोहोचल्यानंतर स्वर्गाचा दरवाजा उघडले वाटतं. इथं विषय असा आहे, पांडवांनी वनवासाच्या काळात इथं भुयाराची निर्मिती केली आणि या भुयारात दुष्काळात सुद्धा पाणी अवेलेबल असतंय आणि या भुयारातलं पाणी मी इथं आलो की नेहमी पितो आणि इथल्या पाण्यानं मला कधीच सर्दी बिर्दी झाली नाही. आणि ह्या भुयाराचा विषय असा आहे, इथं लिंबू टाकले की पलीकडे घाटात निघतं. देवीचं मस्तपैकी दर्शन घेतलं आणि गोट्या भावना देवीची पूजा बिजा करून घेतली. आता मला भूक लागली म्हणून त्या नारळातलं पाणी पितोय. भूक लागली कधी खायला लाजायचं नाही आणि काय अवेलेबल असेल ती रेटायचं.